बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी न्यूज 18 लोकमतच्या दणक्याची आहे. वादग्रस्त शिकारी शाफत अली खानला आम्ही हटवलेला आहे. मनेका गांधींनी न्यूज 18 लोकमतला ही माहिती दिली आहे. yavatmal च्या पांढरकवडा वनात जी वाघीण आहे आणि तिचे दोन बछडे आहेत, त्या वाघिणीचा ठार मारण्याचे आदेश दिल्यानंतर तिची शिकार करण्यासाठी आलेला वन विभागानं नेमलेला हा जो शिकारी आहे, ज्याचं नाव shahafat ali khan आहे, त्याला अखेर मागे पाठवण्यात आलेला आहे. कालच न्यूज 18 लोकमतनं बातमी दाखवली होती की या शाफत अली खानची माफी मागण्यासाठी वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्याला त्याच्या हॉटेलवर वरिष्ठांनी पाठवलं होतं आणि त्यानंतर या शाफत अली खानवर रोष व्यक्त होत होता आणि त्या सगळ्या संदर्भात आता कारवाई झालेली आहे. प्रवीण मुधोळकर या बातमीचा सातत्यानं पाठपुरावा करत होते आणि आता ते स्वतः आपल्या सोबत आहेत. प्रवीण, अखेर न्यूज 18 लोकमतच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे आणि आज शिकाऱ्याची शिकार झाली आहे.
विलास, आपण पाहू शकतो maneka gandhi ज्या महिला बाल विकास मंत्री आहेत त्यांनी या संदर्भामध्ये दखल घेतली आणि आपण जी काल बातमी दाखवली होती की शाफत अली खानला भेटण्यासाठी उपवनसंरक्षक के एल अभरणा ज्या आहेत त्या त्याच्या हॉटेलमध्ये रात्री 11 वाजता गेल्या होत्या. राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षकांनी त्यांना पाठवलं होतं. हे गंभीर बाब आहे आणि या संदर्भात महिला आणि बाल विकास मंत्र्यांनी राष्ट्रीय महिला आयोगाला आदेश दिले की या संदर्भात चौकशी करा.
प्रवीण माफ करा, मी तुम्हाला थांबवतोय कारण स्वतः maneka gandhi आता आपल्या सोबत आहेत. मनेका जी, वन विभाग की महिला अधिकारी को एक शिकारी की माफी मांगने की बात कही जा रही थी, कहा जाता है, ये बात सही है क्या और जिन्होंने ये काम किया उन पर आप क्या कार्रवाई करेंगी?
नहीं, किस चीज की माफी बेटा? एक शिकारी ने जो एक लेडी ऑफिसर के ऊपर जाती की है, उस पर नेशनल कमीशन फॉर वुमेन ने बहुत इसको गंभीरता से लिया है और नतीजा ये हुआ है कि हमें कहा गया है कि महाराष्ट्र ने उसको वहां से जाने के लिए कहा है।
ओके, लेकिन आप वन्य प्राणियों के बारे में बहुत बड़ा काम करती है, उनके ऊपर आपने बहुत बड़ा काम किया है. जिस तरह से यहाँ के प्राणी प्रेमी है वो विरोध कर रहे थे इस जो शिकारी है इसका, shahafat ali khan इसका नाम था, आगे क्या होगा? क्या उस शेरनी को बचाने की कोशिश हो जाएगी या उसको मारा जाएगा?
नहीं, शेरनी को बचाने की कोशिश की जाएगी, ट्रैंक्विलाइज करने की कोशिश की जाएगी. ठीक है.
बहुत बहुत शुक्रिया मनेका जी, आपने news 18 lokmat से बात की. तर आपण बघितलं की देशाच्या केंद्रीय मंत्री maneka gandhi आता आपल्यासोबत होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या शिकाऱ्याला आता महाराष्ट्रातून वन विभागातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. वन विभागानं त्यांना बाहेर जायला सांगितलेलं आहे. हा शिकारी yavatmal च्या जंगलातल्या वाघिणीची शिकार करण्यासाठी आला होता आणि त्याला ही सुपारी दिली गेली होती. त्याच्यावर लाखो रुपयांची दौलत जादा वन विभागात करत होतं, त्याला तीव्र विरोध होत होता.